आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना 53,727 कोटींची भरपाई मिळणार आहे. कारण गेल्या 5 वर्षात 53,727 कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना 26,484 कोटी पीक विम्याचे आता मिळणार आहेत.
विमा भरलेल्या शेतकऱ्यासाठी सगळ्यात मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आत्ताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले सगळ्यात म्हणजे 12 जिल्ह्यामध्ये आज कसल्याही परिस्थितीत पीक विमा दिला जाणार असल्याची माहिती या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेली आहे. आत्ताच एक कॅबिनेट बैठक पार पडली. त्या कॅबिनेट बैठकीमध्ये कृषी मंत्री दत्तामामा भरणे असतील, नंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, तर यांच्या बैठकी एक बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये या ठिकाणी अखेर शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आज पहिल्या 12 जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा करण्याचा निर्णय घेतला. आता सगळ्यात मोठा निर्णय म्हणावा लागेल. आता शेतकऱ्यासाठी आज सगळ्यात दिवस आनंदाचा जाणार आहे. आता शासनामार्फत या ठिकाणी पीक विमा आज या 12 जिल्ह्यामध्ये जमा करणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. आत्ताच नगर परिषदचं इलेक्शन झालं, यामध्ये भाजपनं बहुमताने विजय देखील ठरलेला आहे. त्यामुळे भाजप इलेक्शन निवडून आल्यामुळे त्याच अनुषंगाने आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अत्यंत महत्त्वाची घोषणा आज या ठिकाणी दिलेली आहे. येत्या 24 तासामध्येच शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये आज या ठिकाणी पीक विम्याचे पैसे जमा करण्यावर सगळ्यात मोठं विधान देखील केलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, आजचे दिवस तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरत आहे, कारण की शासनाने अत्यंत मोठी आणि अत्यंत म्हणजे अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आता बघा, आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना या ठिकाणी 12 जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, कोणकोणत्या शेतकऱ्याला कोणकोणती तुम्हाला कामे करावं लागणार आहेत, तुम्हाला बँकेचे काही कामे करावं लागणार आहेत, तुम्हाला आधार कार्ड लिंक करावं लागणार आहे का, याची सविस्तर डिटेल या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आता अनेक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हेक्टरी 40,000 रुपये जमा व्हायला सुरुवात देखील झालेली आहे. आता शेतकरी बांधवांनो, तुम्ही हे कामे नाही केलं तर तुमच्या शेजारच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील, पण तो तुम्हाला हे कागदपत्र आता तुम्हाला पीक विमा जमा करण्यासाठी कोणकोणती गोष्टी करायला आहेत, कोणकोणत्या सरकारने अटी आणि नियम लावण्यात आले आहेत, त्यासाठी तुम्हाला काय काय करायचं आहे, कुठे जायचं आहे, कोणता अर्ज भरायचा आहे, कोणकोणते म्हणजे पीक विम्याचे पैसे जमा नाही झाले तर तुम्हाला कोणता अर्ज भरायचा आहे, तुम्हाला कुठे तक्रार द्यायची आहे, याची सविस्तर माहिती आज व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता ही बातमी वृत्तपत्राच्या माध्यमातून देखील समोर आलेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समाधानाचे वातावरण आहे. कारण मुख्यमंत्र्यांनी देखील पाहायला गेले तर आत्ताच नगर परिषदच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये महायुतीला ज्या काही नगर परिषद आहेत त्या भरभरून ज्या काही महाराष्ट्र राज्यामधील जे काही नगर परिषदल्या लोकांनी भरभरून महायुतीच्या बाजूने मतदान केलं, त्यामुळे आता महायुती सरकार खुश होऊन या ठिकाणी आता या ठिकाणी सरकारच्या शेतकऱ्याला देखील आता खुश करण्यासाठी आता पीक विम्याचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आज 12 जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहेत. आता 12 जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला 12 जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्याला पैसे जमा होतील, पण महत्वाचे तुम्हाला कामे देखील करावी लागतील. तुम्ही हे कामे नाही केले तर आजच्या आज तुम्हाला या 12 जिल्ह्यामध्ये पैसे जमा नाही झाले तर तुम्हाला तक्रार कशी द्यायची? आता आज जमा झाले नाही तर उद्या जमा करण्यासाठी तुम्हाला कुठे फोन करायचा आहे याची देखील माहिती मी व्हिडिओच्या शेवटी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या शेजारच्या खात्यामध्ये शेतकऱ्याला पैसे येतील पण तुम्हाला पैसे येणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला कोणकोणते अटी आणि नियम लावण्यात आले आहेत, त्यानंतर पाहायला गेलं तर तुम्हाला कोणकोणते कागदपत्र तुम्हाला द्यायचे आहेत याची देखील संपूर्ण माहिती आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजावून सांगणार आहे. आता एकीकडे पाहायला गेलं तर महायुती या ठिकाणी विजय झालेला आहे. कारण की पहा, जे काय नगर परिषदेचं इलेक्शन आहे यामध्ये महायुतीने बहुमताने विजय ठरलेला आहे. त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी शुभ मुहूर्तावर सरकार आता महायुती सरकार खुशीच्या दिवसाने आता मुख्यमंत्री साहेबांनी देखील अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आता तुम्ही स्वतः पाहू देखील शकता, गेल्या 3 वर्षामध्ये मे महिन्यातील 2025 या 3 वर्षाचा पीक विम्याची यादी आता या ठिकाणी सरकारने जाहीर केलेला आहे. आता तुम्ही या यादीमध्ये तुमचं नाव ऐका लगेच तपासून घ्यायचं आहे. आता बघा, पीक विम्याचे वाटप सुरू झालेले आहे. आता प्रत्येक जिल्ह्यासाठी 153 कोटी रुपयाचा निधी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आज टाकण्यात येत आहे. मग शेतकरी बांधवांनो बघा, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेत का हे देखील तुम्ही नक्की तपासून घ्यायचं आहे. प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आलेली आहे. आता बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहेत. 36 जिल्ह्यापैकी आज पहिल्या टप्प्यामध्ये 12 जिल्हे घेण्यात आले आहेत. कोणकोणत्या 12 जिल्ह्यामध्ये ही पीक विम्याची रक्कम शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे याची संपूर्ण डिटेल आज व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वच आता 36 जिल्ह्यापैकी 36 पैकी 36 आज या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा होत नाहीत. तर आज पहिल्या दिवशी 12 जिल्हे, दुसऱ्या दिवशी 12 जिल्हे आणि तिसऱ्या दिवशी 12 जिल्हे असे टोटल 36 जिल्ह्यामध्ये 3 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज कोणत्या 12 जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे. त्यानंतर बघा, आता ह्या सर्वच्या सर्व शेतकरी खात्यानं तुम्ही आता या जवळजवळ 10 बँकेत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. त्या बँकेत जर तुमचं बँक खातं असेल तर आज कसल्याही परिस्थितीत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत. आता तुमचं खातं या बँकेत देखील आहे का सर्वांनी लक्ष देऊन बघा, 2 मिनिटं वेळ काढा. तर मग शेतकऱ्याच्या शेजारच्याला पैसे येतील पण तुम्हाला पैसे येणार नाहीत. त्यामुळे तुम्ही एक जर चूक केला तर दुसऱ्या शेतकऱ्याला पैसे मिळतील पण तुम्हाला मिळणार आहेत. आता सध्या पाहायला गेलं तर ज्वारीला 33,000 रुपये मिळाले आहेत, बाजरीला 32,000 रुपये मिळाले आहेत. नंतर भुईमुग आहे तर भुईमुगाला देखील 45,000 रुपये हेक्टरी मिळाले आहेत. आता बघा, त्यासोबत सोयाबीनला 55,000 रुपये मिळाले आहेत, मुगाला 28,000 रुपये मिळाले आहेत, उडदाला 25,000 रुपये मिळाले आहेत. तर तुमच्या तूर नावाच्या पिकाला देखील, कापूस नावाच्या पिकाला देखील सर्वाधिक 47,000 ते 60,000 रुपये मिळाले. मक्काला 36,000 रुपये एवढी प्रचंड रक्कम आता मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते वितरित केलेली आहे. आता हे सगळे पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आज 12 जिल्ह्यामध्ये जमा केले जाणार आहेत. आता कोणकोणत्या 12 जिल्ह्यामध्ये जमा केले जाणार आहेत? तर 12 जिल्ह्यामध्ये जे जे काही शेतकरी राहत असतात त्या सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार नाहीत. ज्या ज्या शेतकऱ्याचे या 10 बँकेमध्ये खातं आहेत तर त्या 10 बँकेमध्ये जे कोणकोणत्या आता त्याची नावं देखील मी लगेच सांगणार आहे, सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे. त्या बँकेची लिस्ट देखील आपल्याकडे आलेली आहे. त्या बँकेची लिस्ट वाचून दाखवणार आहे. त्या बँकेत तुमचं खातं आहे का बघायचं आहे. खातं नसतं तर तुम्हाला आज उद्या परवा दिवशी पैसे जमा होणार आहेत. पण आज या बँकेत पैसे असतील म्हणजे या बँकेत तुमचं खातं असेल तर तुमचं लगेच आजच्या आज पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. आता त्यामध्ये पाहिले तर हा पीक विमा 2022, 2023 आणि 2024 आणि 2025 मधील सर्व पिकासाठी एकत्रित या ठिकाणी जमा होत आहे. बघा, 2022 पासून 2023 पर्यंत प्रत्येक विमाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यासाठी अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. काल देखील पहिला टप्पा जमा झालेला असून आज दुपारपासूनच दुसऱ्या टप्प्याचे वितरण या ठिकाणी सुरू झालेले आहे. कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी देखील सांगितले आहे की ज्या ज्या शेतकरी बांधवाचं खातं पोस्ट पेमेंट बँकेमध्ये उघडलं होतं, ज्या ज्या शेतकऱ्याच्या खात्या बांधवाच्या कालच पैसे या ठिकाणी जमा झालेत, बाकीच्या शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये 100% रक्कम जमा केली जाणार आहे. आता बघा, 2022 ते 2025 या काळामध्ये ज्या ज्या शेतकरी शेती पिकाचं नुकसान झाले, आतापर्यंत ज्यांनी शेतीचा पीक विमा भरला होता त्यांनी आज 100% त्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी पैसे मिळतात. ही देखील अपडेट 7 ते 5 मिनिटांपूर्वी सरकारने सांगितले. त्यासोबतच शेतकरी बांधवांना सर्वात महत्त्वाची यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आली. बघा, यादी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण यादीमध्ये जर तुमचं नाव, तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला सुद्धा या ठिकाणी अगदी 24 तासाच्या आतमध्ये काही पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. पण शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आज अतिशय महत्त्वाची बातमी मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. आता बघा, कोणकोणत्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 30,000 रुपये जमा होणार, कोणकोणत्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 35,000 रुपये जमा होणार, कोणकोणत्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 45,000 रुपये जमा होणार, कोणकोणत्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 60,000 रुपये जमा होणार, असं कृषी विभागाने सांगण्यात आलेलं आहे. आता कृषी विभागाने असं देखील सांगितले की केंद्र सरकारकडून 2022 पासून ते पीक विमा भेटला नव्हता, त्यामुळे सरकारने देखील मागील 3 ते 4 वर्षाचा पीक विमा एकत्र देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. पण गेल्या 2 दिवसामध्ये 15 ते 16 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये झालेला आहे, अशी माहिती देखील या ठिकाणी समोर येत आहे. पहिला टप्पा देखील काही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा देखील झाला असेल, तुमच्या खात्यामध्ये देखील कदाचित आला असेल, पण दुसऱ्या टप्प्याचे देखील पैसे पीक विम्याचे सर्व शेतकऱ्याच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. जर तुम्हाला अजून पण पीक विमा भेटला नसेल तर तुम्ही शेतकरी मित्रांनो अजिबात काळजी करू नका. आत्ताच पाठीमागच्या जे काही नगर परिषदेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये माहितीला भरभरून असं यश मिळालं आहे. त्यामुळं आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, नंतर दुसरं पहिले तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, अजित पवार असतील, यांनी देखील आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आज पीक विम्याचे पैसे आज 12 जिल्ह्यामध्ये जमा करण्याचे आदेश सुद्धा या ठिकाणी देण्यात आले आहेत. आता तुम्हाला 10 बँकेमध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. कोणकोणत्या 10 बँकेमध्ये पैसे जमा केले जाणार आहेत त्याची लिस्ट देखील तुम्हाला मी वाचून दाखवणार आहे. त्यामध्ये आता अटी आणि नियम काय लावण्यात आलेत, तुम्हाला पैसे आज जमा नाही झाले तर तुम्हाला कोणता अर्ज करायचा आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वांनी लक्ष देऊन इथे बघायचं आहे. तर तुम्ही जरा तर चुकीच्या पद्धतीने तुम्ही कागदपत्र दिला असाल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला उशीर देखील होऊ शकतो, असं देखील कृषी विभागाने या ठिकाणी सांगण्यात आले. आता बँक खात्यामध्ये थोडे पैसे जमा करण्याचे आदेश देखील आज मुख्यमंत्र्यांनी कसल्या परिस्थितीत देण्यात आले आहेत. आज सकाळी काही जिल्ह्यामध्ये पैसे जमा होत सुरुवात झाली असून त्याच्यानंतर दुपारी 1 वाजले, जे काही दुपारी 1 वाजतात तर या 1 वाजल्यापासून या प्रक्रियेला अधिक आता वेग येणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आज रात्रीचे 12 जरी वाजले असले तरी किंवा रात्रीचे 9 वाजले असले तरी आज कसल्या परिस्थितीत या ठिकाणी पीक विम्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. बघा, रात्रीच्या 12 वाजेपर्यंत हे पैसे आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये येणार आहेत. कधीही तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये हा निधी जमा होऊ शकतो. आज पाहिलं तर टोटल 12 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप केला जात आहे. कृषी मंत्र्यांनी देखील स्पष्टपणे सांगितले की या 12 जिल्ह्याची यादी आता बँकांना देण्यात आली आहे. पण एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, हा पीक विमा सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही. त्याने देखील काही महत्वाची कामे केलीत त्यांनाच हा पीक विमा मिळणार नाही. आता सरकारने देखील काही अटी घातल्यात, हे आता तुम्हाला सांगणार आहोत. आता 75% पीक विमा आज शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये जमा केला जात आहे. आतापर्यंत जेवढे काही वर्ष गेले होते तेवढ्या वर्षामध्ये कधीच आतापर्यंतच्या 10 वर्षाच्या इतिहासामध्ये एवढे मोठा पीक विमा कधीच जमा झाला नव्हता. पीक विमा आज शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात देखील झालेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, पहिला टप्पा शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आलेला असून आता दुसरा टप्पा आजपासून सुरुवात झालेली आहे. आज 12 जिल्ह्याची यादी देखील तयार करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी काल रात्री एक महत्वपूर्ण बैठक त्यांनी घेतली. केंद्राची बैठक झाल्यानंतर आपल्या राज्यामध्ये देखील बैठक झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अध्यक्षतेखाली दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार आणि पाहिले तर जे कृषी मंत्री दत्तामामा भरणे आहेत यांची देखील एक बैठक पार पडली. आणि या बैठकीमध्ये अखेर या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये गेले पाहायला गेलं तर 2021, 2022, 2024, 2025 या 5 वर्षाचा पीक विमा एकत्र देण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही मंत्री होते ते राज्याचे पण देखील मंत्री उपस्थित होते. ज्या शेतकऱ्याला पीक विम्याचा पहिला टप्पा मिळाला नाही त्यांनी सरकारने काय सांगितले बघा, त्यांना 2 महत्वाची कागदपत्र देखील या ठिकाणी जमा करायला सांगितले. ती जमा केल्यानंतरच 100% त्यांना पीक विमा आता मिळणार आहे. आता राज्य सरकारने यासाठी तुम्हाला पाहायला गेलं तर तब्बल 3178 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आले आहेत. जर तुम्हाला अजून पण पीक विमा जमा झाल्याचा SMS आला नसेल तर तुम्हाला खालील गोष्टी काळजी घेऊ शकता. आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला महत्त्वाचे 2 कागदपत्र तुम्हाला कोणते कामे पूर्ण करून घ्यायचे आहेत तर बघा, तुम्हाला आधार कार्ड बँकेला जोडलेलं आहे का, तुमच्या बँक खात्याला मोबाईल नंबर जोडलेला आहे का, हे गोष्टी देखील अत्यंत महत्त्वाच्या आहेत. हे तुम्ही आता नक्की तपासा, कारण अशाच गोष्टीमुळे पीक विमा रखडत असतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या 12 जिल्ह्याची यादी देखील सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आले. जर तुम्ही या ठिकाणी कामे केली नसतील तर पीक विमा खात्यामध्ये जमा होऊन पण तुम्हाला SMS येणार नाही, कदाचित अडचण देखील येऊ शकते. त्यामुळे ही कामे तुम्ही तत्काळ करून घ्या, कारण आज दुसरा टप्पा सुरू झालेला आहे. आज ज्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होत आहे त्या जिल्ह्याची यादी देखील पहा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुणे असेल, नाशिक असेल, अहमदनगर असेल, सोलापूर असेल, त्यानंतर कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल, या जिल्ह्यामध्ये कसल्या परिस्थितीत या ठिकाणी आज शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विमा जमा करणार असल्याची माहिती आता या ठिकाणी समोर आलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आज पैसे येणार आहेत. बघा, त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील उद्या परवा देखील पैसे येऊ शकतात. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये देखील पैसे येणार आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये देखील पैसे येणार आहेत. आज सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी निधी हस्तांतरित केला जाणार आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील शेतकरी बांधवांनो तुम्ही काळजी करू नका, तर धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे पैसे आता जमा केले जाणार आहेत. आता या जिल्ह्याची यादी देखील आता सरकारकडून सांगण्यात आली आहे. तर या जिल्ह्यामध्ये जर तुमचं नाव आलं असेल तर सरकारच्या माध्यमातून देखील तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी रक्कम जमा केली जाणार आहे. आता शेतकरी बांधवांनो, कोणकोणत्या बँकेमध्ये हा निधी सर्वात अगोदर जमा केला जाणार आहे? आता सगळ्यात अगोदरमध्ये SBI bank असेल, नंतर जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, तर या बँकेमध्ये निधी जमा होणार आहे. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काय बँक ऑफ इंडिया असेल, जिल्हा बँक ऑफ असेल, जिल्हा बँक असेल, नंतर बँक ऑफ इंडिया असेल, महाराष्ट्र बँक असेल, तर नंतर कोटक महिंद्रा बँक असेल, नंतर बघा ICICI bank असेल, तर या बँकेमध्ये देखील या ठिकाणी पैसे जमा केले जाणार आहेत अशी माहिती देखील या ठिकाणी समोर आलेली आहे. त्यानंतर पंजाब बँक असेल, पंजाब नॅशनल बँक असेल, नंतर जिल्हा सहकारी बँक असेल, भूविकास बँक असेल, या सर्व बँकेमध्ये कसल्या परिस्थितीत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे पैसे आता जमा केले जाणार आहेत. आता बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही आता लवकरात लवकर तुम्ही कागदपत्र जमा करून टाका. तर या ठिकाणी तुमचा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईल नंबर तुमच्या खात्याशी लिंक करून घ्या, हे देखील पाहणं अतिशय गरजेचं आहे. आतापर्यंत तुम्ही जर मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक केला नसेल तर तुमच्या शेजारच्या खात्यामध्ये, शेजारच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे येतील, 40,000 50,000 पीक विम्याचे पैसे येतील, पण तुमच्या खात्यामध्ये मोबाईल नंबर तुम्ही बँक खात्याला लिंक केला नसेल तर तुमच्या खात्यामध्ये यायला थोडासा प्रॉब्लेम देखील येऊ शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईल नंबर तुम्ही लिंक करून घ्या, नंतर तुमचं बँक खातं आहे ते बँक खातं त्याची eKYC देखील तुम्ही करून घ्या. नंतर त्याच्यानंतर तुम्ही आधार कार्ड आहे तर आधार कार्डची eKYC देखील तुम्ही करून घ्या. नंतर तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्या. अनेक शेतकऱ्यांनी, भरपूर शेतकऱ्यांनी देखील आतापर्यंत आधार कार्ड अपडेट केलेलं नाही. तर त्यानंतर तुमचं जे काही फार्मर ID card आहे, फार्मर ID card देखील तुम्ही काढून घ्या. भरपूर शेतकऱ्यांनी फार्मर कार्ड ID card अजून देखील काढले नाही. तर इथून पुढं ज्या ज्या शेतकऱ्याकडे फार्मर ID card नाही तर अशा शेतकऱ्यांना पीक विम्याचे असतील, नंतर नमो शेतकरी योजनेचे असतील, PM किसान योजनेचे असतील, इथून पुढं या ठिकाणी फार्मर ID card असेल तर सर्व योजनेचे पैसे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये सोडले जाणार आहेत. तर इथून पुढे तुमच्या शेजारच्या खात्याने शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलं तर त्यांना पीक विम्याचे पैसे जमा होतील. नंतर दुसरं पाहिलं तर नुकसान भरपाईचे पैसे जमा होतील, नंतर वेगवेगळे अनुदान जमा होईल. पण तुमच्या खात्यामध्ये तुम्ही फार्मर ID card नसल्यामुळे तुमच्या खात्यामध्ये कोणत्याही योजनेचे पैसे जमा होणार नाहीत, असे सक्त निर्देश देखील आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ तुम्ही करून घ्या. तर अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. अत्यंत महत्त्वाची बातमी होती. ही माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. जय जवान, जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.